पिंपळगावच्या तलाठी कार्यालयाकडून एकशे एक महिलांना वडाचे झाड वाटप. वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या दिवशी माझी वसुंधरा संवर्धनाचा संदेश. वृक्षतोडीमुळे कोरोनाच्या काळात ऑक्सिजनचा मोठा तुटवडा निर्माण झाला होता. सगळ्या जगाला मृत्यूचा सामना करावा लागला होता. त्यामुळे वृक्ष संवर्धन काळाची गरज असून प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य देखील आहे आणि ते कर्तव्य पूर्ण करून घेण्यासाठी पिंपळगावच्या तलाठी कार्यालयाने वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी वृक्ष लागवड संवर्धन मोहीम राबवली. शहरातील जवळपास एकशे एक महिलांना वडाच्या रोपांचे वाटप करून माझी वसुंधरा संवर्धनाचा संदेश दिला. पिंपळगाव शहरातील तलाठी कार्यालयाजवळ शंभरी पार केलेले एक वडाचे झाड आहे. त्याच्या पारंब्या जमिनीपर्यंत लोंबलेल्या आहेत, तर शेजारीच तार कंपाऊंड असल्याने महिलांना पूजा करताना अडचण येते. शिवाय एकाच झाडाजवळ परिसरातील शेकडो महिला गर्दी करत असतात. त्यामुळे या महिलांना वटवृक्षाचे झाड देऊन ते संगोपन करण्यास सांगावे असे नियोजन पिंपळगावचे उपक्रमशील तलाठी राकेश बच्छाव यांनी केले आणि जवळपास एकशे एक वडाची रोपटी आणली. तेव्हा मोठ्या प्रमाणात महिलांनी स्वतःहून त्या ठिकाणी उपस्थित राहून सदर झाड घेतले आणि त्याचीच पूजा करत याचे संगोपन करून पुढच्या वर्षी याच झाडाची पूजा करण्याचा संकल्प केला. त्यामुळे वसुंधरा संवर्धनासाठी या वटपौर्णिमेच्या निमित्ताने महिलांचा हातभार लागला आहे. दरम्यान तलाठी राकेश बच्छाव म्हणाले की गर्दी करून वडाची पूजा करण्यापेक्षा जर आपल्या शेतात अथवा मोकळ्या जागेत वडाच्या झाडाचे रोपण करून त्याचे संवर्धन केले तर एक वड हा एक हजार लोकांना ऑक्सिजन देतो. वटपौर्णिमा साजरी करण्यासाठी वडाचं झाड लावा व अनेक पिढ्यांना शुद्ध हवा मिळवून देण्यासाठी आपली सामाजिक जबाबदारी पार पाडा असे त्यांनी महिलांना सांगितले. त्यावर सर्व महिलांनी ते झाड लावून त्याचे संगोपन करणार असल्याचे वचन देत तलाठी कार्यालयामार्फत राबवलेल्या उपक्रमाचे कौतुक केले.
पूर्ण भारतामध्ये आज वटपौर्णिमा ही मोठ्या उत्सवात महिलांच्या सणाच्या निमित्ताने साजरी केली जाते आणि ही साजरी करत असताना वडाची पूजा करणे हे वडाची पूजा करून प्रत्येक गृहिणी, प्रत्येक महिला हे व्रत ठेवत असते. परंतु यावर्षी आम्ही असा विचार केला, दरवर्षी आम्ही काही ना काही उपक्रम राबवत असतो, महिला दिनाच्या निमित्त असेल किंवा काही वेगवेगळ्या उपक्रम असतील. त्यामध्ये आज महिला वट सावित्री पौर्णिमेच्या निमित्ताने तलाठी कार्यालय पिंपळगाव बसवंत यांच्या वतीने एक उपक्रम आम्ही असा राबवला की यावर्षी जर आपण बघितलं तर यावेळेस तापमान खूप जास्त होतं, उन्हाची तीव्रता खूप जास्त होती आणि ही उन्हाची तीव्रता फक्त वृक्ष लागवड करूनच कमी करता येऊ शकते, याच्याशिवाय दुसरा प्रकार आपल्याकडे नाही आहे. आणि या अनुषंगानेच आम्ही असा विचार केला की ज्या महिला इथं दरवर्षी आमच्या ऑफिसच्या समोर वडाच्या पुढे पूजा करण्यासाठी येतात त्या महिलांना आपण जर एक वडाचं झाड दिलं तर ते निश्चितच ते झाड लावतील आणि याच्यापासून जास्तीत जास्त ऑक्सिजन निर्माण करण्यासाठी आणि पर्यावरण राखण्यासाठी, पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी मदत करतील. या निमित्ताने खरं आम्ही हे सर्व महिलांना इथे वडाचं झाड दिलेले आणि ते वडाचं झाड खरं तापमानाला चांगल्या पद्धतीने ऑक्सिजन देतं आणि तापमान कमी करू शकतं. या अनुषंगाने आम्हाला हे वाटप करण्यात आलं, कारण की महिला प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये अग्रेसर आहे आणि ते पर्यावरण राखण्यासाठी सुद्धा अशाच पद्धतीने मदत करतील. हा एक आमचा एक थोडासा उपक्रम होता आणि या उपक्रमाला सर्व महिला भगिनींनी आम्हाला साथ दिली आणि त्यांनी आश्वासनही दिले की निश्चितच आम्ही हे झाड आमच्या दारात लावू, आमच्या शेतामध्ये लावू आणि ऑक्सिजन निर्माण करणारी जी काही यंत्रणा आहे तिला आम्ही आणि तापमान कमी करण्यासाठी प्रयत्न आम्ही छान पद्धतीने करू. अशा आम्ही सम शंभर महिलांना हे वडाचे झाड देणार आहोत. म्हणजे पुढच्या वर्षी हे शंभर झाड निश्चितच चांगल्या पद्धतीने पर्यावरणाचा समतोल राखण्यास मदत करतील. धन्यवाद.
ची गरज आहे. तर आज आम्हाला तलाठी कार्यकडनं कार्यालयाकडनं हे वृक्ष देण्यात आलेला आहे. तर मी त्यांचे सर्व आम्ही महिला त्यांचे आभार मानतो आणि शंभर वृक्ष असे वाटप करण्यात आलेलं आहे. तर आम्ही हे सर्वजण त्यांची मोहीम राबव राबवू असं.
महिलांनी वटपौर्णिमा साजरी केली आहे आणि तलाठी कार्यालयाकडून आम्हाला सगळ्यांना व वटवृक्ष देण्यात आलेला आहे. ती आज काळाची गरज आहे. ऑक्सिजनची कमतरता आहे. हे.